मित्रांनो, आपल्याला एक आमंत्रण आले गणपतीचं, आपण चालू तिथे. सुरुवात आहे का? कसं झालं मित्रांनो गणपतीचे दर्शन? तुम्हाला आवडलं का? है ना? चल, अजून आपल्याला हे बघायचं आहे जुहूगावचा महाराजा, राजा, भरपूर असे बघायचे मित्रांनो. नंतर तुम्हाला दाखवतो. हाय गाईज मित्रांनो, आता आम्ही चाललोय जुहू गावामधले जेवढे काय गणपती आहेत ते सर्व बघण्याकरता. आपण काय काय गणपतीचे आपण ब्लॉग बनवला होता, पण आता आपण चाललोय जुहूगावचे जे काय म्हणजे जुहूगावचे गणपती, जुहूगावचा महाराजा, जुहूगावचा राजा, जुहूगावचा एकदंत, हे सर्व असे काय गणपती आहेत ना ते सर्व बघण्यासाठी चाललोय मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवतो ते कसे कसे गणपती आहेत ते. ठीक आहे, चला. मी निघालो, तुम्ही येता का? है ना? तुम्हाला पण आवडते मित्रांनो, लय छान असे गणपती आहेत. यावर्षी जे गणपती आहेत ना खूप चांगले चांगले रूप आहेत त्यांचे. मित्रांनो, इथं जुहूगावच्या राजाची एंट्री गेट आहे. मित्रांनो, आपण चाललो आता जुहूगावच्या राजाची एंट्री गेट बघायला. आता इथं काय एंट्री गेट आहे आणि मग तिथून आपण जाऊ आतमध्ये एंट्री करू जुहूगावच्या महाराजा म्हणजे राजा बघण्याच्या, महाराजा पुढे आहे. ठीक आहे, हे बघ तुम्हाला मित्रांनो, आज एंट्री गेटला आलेलो आपण. जुहूगावच्या राजा, जुहूगावचा राजा मित्रांनो, जुहूगावचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ. आपण एंट्री करतो आतमध्ये मित्रांनो. जुहूगावचा राजा आतमध्ये बसला. एक छोट्याशा गल्लीमध्ये जो गणपती आहे मित्रांनो, जुहूगावचा राजा, एक छोट्याशा गणपती गल्लीमध्ये. आपण बघत आहे कुठली गल्ली, गल्ली बघा मित्रांनो किती छोटीशी आहे. इथं आहे जुहूगावचा राजा आणि तो पण आहे टिश्यू पेपरचा मित्रांनो तुम्हाला. आणि आपल्या तो ब्लॉग पण आला आहे. चला, बरं.
I am sure कि आपको इससे बेटर गोल्ड रेट तो कहीं नहीं मिलेगा, क्योंकि नवी मुंबई
खतरनाक भावा का.
देखिए, इस ज्वेलरी शॉप में आपको सिर्फ सेवन।
आगमनचा ब्लॉग पण आहे आपला. असा होता आपला जुहूगावचा महाराजा. आता काही गणपती अजून आपले एक्सप्लोर करायचे आहेत, पण आपण जे काय बघितलेत ते सगळे आपल्याला एक्सप्लोर करायचे आहेत. आपण बघूया, चेक करूया आपण. अजून भरपूर गणपती बाकी आहेत ना आपल्या. आता आतमध्ये पण आहे जुहूगावचा मोरया बाकी आहे. बघा, हे साईडला आपण जसं गल्लीत घुसलो ना, ते साईडला जुहूगावचा मोरया आहे मित्रांनो. फेसच दिसत नाही. हा सुद्धा एक छोट्याशा गल्लीमध्ये जुहूगावचा मोरया आहे मित्रांनो. एक हे पण हा एक प्रसिद्ध गणपती आहे आपल्या जुहूगावचा. आपण त्या पण चक्रात दाखवूया. छोटीशी गल्ली आहे, तर छोटीशी गल्लीमध्ये हा गणपती, हा पण छोट्या छोट्या गल्लीमध्ये चांगलं भव्य भव्य मूर्ती आहे. आता जुहूगावचा महाराजा कसा होता बघितलं ना? चला चला. घरोघरीमध्ये सुद्धा गणपती चांगले चांगले बसलेले आहेत मित्रांनो. हे इथं दिसतच नाही काय आपण आतमध्ये.
सुरुवात होणार आहे. तरी सर्व घरधारक संघटना व श्री गावदेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सर्व सभासदांना या ठिकाणी आपण आमंत्रण करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी आरतीला यायचंय, आरतीचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या गुरुच्या मुलाची आठ वाजता आरती चालू होणार आहे. तरी सर्व.
बघितलं बघितलं मित्रांनो, थोडीशी मूर्ती छोटीशी तर मस्त बस भव्य मूर्ती आहे छोटीशी. या छोट्याशा गल्लीमध्ये हा गणपती आहे मित्रांनो, छान असा गणपती आहे. आपण या आगमनाला नव्हतो पण ना मित्रांनो. आता आपण गल्लीच्या बाहेर आलो. आता कुठला गणपती ते मला माहीत नाही, पण मला वाटतं जुहूगावचा सम्राट असायला पाहिजे, कारण की आपण त्याचा ब्लॉग बनवला आहे.
खंडोबा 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 सम्राटच आहे.
हां, तर आपण बघूया जुहूगावचा सम्राट आहे का कोण आहे, आपण बघूया. हां ठीक आहे, चला.
कोण नाही सम्राट.
सम्राट ही छोटीशी इंटर गेट आहे.
अरे बाप.
आता हा इंटर बेड इंटर बेड हा इंटर कुठला आहे? चल, जो गणपती बघितला होता आपण तो जुहूगावचा सम्राट होता. अजून आपल्याला बघायचा आहे जुहूगावचा महाराजा. त्याच्या मी खूप आतुरते, कारण की आपण त्याचा ब्लॉग बनवलेला आहे. जुहूगावचा महाराजा, जुहूगावचा एकदम एकदम तर झाला म्हणून आपला ना, तो पण नाही झाला अजून. अजून भरपूर गा व्हिडिओ दाख तुम्हाला दाखवेल मित्रांनो, एक्सप्लोर करणार आहे मी. चला, कुठला गणपती कुठला आहे आपण बघू. घरामध्ये घरगुती गणपतीसुद्धा भरपूर आहे इथे जुहूगावमध्ये. तुम्हाला थोडं थोडं दाखवतो हल्लू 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 बघा. आहे ना, हां, छोटी छोटी गणपती मग एकदम सुंदर सुरेख मूर्ती अशी भारी भारी मित्रांनो. चला, मस्त आहे ना.
मोरया. मित्रांनो, बघितलं आपण जुगावचा एकदम त्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो, कारण की आपण त्याचा व्हिडिओ आपण एक्सप्लोर नव्हता केला होता. कारण की आपण जेव्हा जुगावचा राजा आपण एक्सप्लोर करतो ना तेव्हा ते त्या साईडला होते गणपती, म्हणून आपल्याला तो काही एक्सप्लोर करता आला नाही. आता आपण त्याचा एक्सप्लोर केला आणि तुम्हाला दाखवला की जुगावचा एकदंत कसा दिसतो एकदम छान. मित्रांनो, आता आपण चाललो जुगावच्या महाराजासाठी, कारण की तो आपण आगमन एक्सप्लोर केलं त्याचं, तरी पण आपण जुगावचा महाराज आपण तुम्हाला दाखवतो बसला कसा तो. जवळच आले. छान आणि एकदम सुरेख मूर्ती आहे आणि खूप उंच मूर्ती ती जुगावचा महाराजा का मित्रांनो. आता बघा त्याच्या एंट्री एंट्री गेटच बघा कधी एकदम सुंदर लाईटिंग सजवलेलं आहे.
जुगावचा महाराजा.
हां, ती एंट्री गेटच तुम्हाला दाखवतो सर्व.
तीन वर्ष तीन वर्ष झाले या गणपतीला.
मित्रांनो, इंटर असा असेल तर गणपती कसा असेल एवढा विचार करा. इंटरच एवढं मस्त दाखवायला तुम्हाला बाहेरच्या बाहेरच, मग गणपती कसा असेल हे आपण चेक करूया. मित्रांनो, आता आपण आलोय जुगावच्या महाराजा.
अक्षय का देख ए ए पज्जू.
योजना भारी ना, आपली लोकांची नाही. मित्रांनो, कसा होता आपला गणपती जुगावचा महाराजा, एकदम उंच आणि सुरेख मूर्ती. फूट विचारले नाही मी ना, तर गणपती खूपच उंच आणि सुरेख मूर्ती होती मित्रांनो. चला आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम तुमच्यासाठी. आणि तुमच्या तुम्हाला एका
जुगावचा महाराजा.
आणि तुम्हाला सांगतो मी, बाकी काय नाही, चला बाय. नेक्स्ट ब्लॉगला मग भेटू तुम्हाला. वाशीचे पूर्ण गणपती दाखवू. आता आपण जुहूगावचे दाखवले, आता आपण जेव्हा पुढचा ब्लॉग येईल तो वाशीचे येतील सगळे. चला बाय.